Namo बुद्धाय. Buddha Dhamma in Marathi podcast या चॅनलवर आपले स्वागत आहे. मी मिलिंद. याआधी आपण निर्वाणदर्शी एक दिवसाचे जीवन श्रेष्ठ आहे हे कथावाचन बघितले. आज आपण धर्मदर्शीचे एक दिवसाचे जीवन श्रेष्ठ आहे हे कथावाचन बघूया. बहुपुत्तिका थेरीची कथा. श्रावस्तीमध्ये एका स्त्रीला 7 मुले आणि 7 मुली होत्या. पती मरण पावल्यानंतर तिने आपली संपत्ती मुलांमध्ये वाटून दिली व ती त्यांच्याजवळ राहू लागली. पण थोड्याच दिवसात मुले तिचा अनादर करू लागली, म्हणून ती भिक्षुणीकडे आपली आली व प्रवर्जित झाली. भिक्षुणीने तिचे नाव बहुपुत्तिका थेरी असे ठेवले. ती वृद्धावस्थेत थेरी झाली, म्हणून ती नेहमी श्रमण धर्मात मग्न असायची. तिचे चित्त धर्मात लागलेले पाहून धर्मदर्शीचे एक दिवसाचे जीवन हे किती श्रेष्ठ आहे ते भगवंताने या कथेतून सांगितले आहे. याचा अर्थ, उत्तम धर्म न जाणता 100 वर्ष जगण्यापेक्षा उत्तम धर्मयुक्त एक दिवस जगणे बरे. सार, उत्तम धम्माचरणाचे एक दिवसाचे जीवन ही श्रेष्ठ होय. मला आशा आहे की तुम्हाला आजची कथा आवडली असेल. पुन्हा भेटूया छान अशा नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत Buddha Dhamma in Marathi podcast चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.